नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळी सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि इथं आता माझं चालू झालेलं आहे स्वयंपाक करायचं. तर सकाळी उठल्याच्या नंतर मग बाकीचं सगळं आवरून घेतलं, आंघोळ वगैरे, परत झाडू मारून कपडे बिपडे सगळं. त्याच्यानंतर मग आज मी स्वयंपाक जरा उशिरा बनवणार आहे. तर इथं वरण आणि भात लावते कुकरला. वरणामध्ये मी काय केलं, एक टोमॅटो टाकला आहे उभा कापून आणि मीठ, भातामध्ये सुद्धा मीठ टाकून एकत्र हलवून घेतलं आहे. आणि नंतर मग कुकरला याच्या 5-6 शिट्ट्या होऊन देते. तोपर्यंत इकडं भेंडी धुवून कोरडी करायला ठेवली होती. आता ती पण पुसून घेते आणि मस्त अशी कट करून घेते. तर शेंगदाणे भाजून तोपर्यंत थंड होतील, तर भेंडी कट करून घेते. तर मसाला काढायचा ह्याला आपल्याला आज भेंडी मसाला बनवायचा आहे, मसाला भेंडी. तर बघू कशी मी बनवते, तर आवडते का तुम्हाला. लसूण घेतला आहे, कोथिंबीर घेतली, शेंगदाणे भाजलेले घ्यायचे, चवीनुसार मीठ, त्यात लाल तिखट टाकायचं थोडंसं आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने थोडासा चहा पण ठेवला आहे इकडं. तर म्हणलं आता भाजी करावं आणि चहा घेऊन नंतर चपात्या करावं. तर आता इथं मग मी चहा पण उकळते आणि मसाला पण घेते वाटून भेंडीचा. भेंडी पण कोरडी होती तोपर्यंत. नंतर काय करायचं, भेंडीचे देठ काढून घ्यायची पाठीमागचं पुढचं आणि नंतर फक्त उभी चीर पाडून घ्यायची त्याला. तर कशी चीर पाडायची, उभी अशी चीर पाडून घ्यायची, नंतर मसाला भरून घ्यायचा. तर मसाल्यामध्ये मीठ तिखट तर टाकलेलं आहे, फक्त आता मी वरून थोडंसं टाकणार आहे मीठ वगैरे. तर आता मी ही सगळे भेंडीमध्ये हा मसाला भरून घेते. नेहमी आम्ही अशी आडवी कापून मिरचीत बनवतो, पण आता खूप दिवस झाले मी अशी मसाला भेंडी बनवली नव्हती, तर म्हणलं चला बनवूया. तर कढईमध्ये पण छान होती, पण तव्यावर मस्त होती, कारण सगळ्या बाजूने चांगली फ्राय होती ना, त्याच्यामुळं मग खाण्यासाठी चवीला चांगली लागते. तर इथं तव्यावर मग मी काय केलं, तेल टाकून घेतलं आणि एक एक भेंडी अशी साईडने ठेवून दिली. तर ही भेंडी ना सगळ्यांनाच आवडते आणि ही बनवली ना तर खायला पण चांगली लागते. त्याच्यामुळं तुम्हाला जर भेंडी अशी आडवी कापलेली आवडत नसेल मिरचीतली वगैरे हिरव्या, तर अशा पद्धतीने मसाला भेंडी तुम्ही बनवून पहा, खूप छान होती. डब्याला पण तुम्ही देऊ शकता, नाही तर मग घरी पण खाऊ शकता. तर मग अशा पद्धतीने मी आता भेंडी बनवून घेते. तर सकाळी सकाळी काय उठलं का भाजी करावं तेच असतं डोक्याला ताप की काय करायचं काय नाही. तर म्हणलं चला आज सुकी भाजी, वरण भात आणि चपात्या. तर इथं मग मी हळद टाकून घेतली थोडीशी, वरून लाल तिखट टाकले, मसाला थोडासा, म्हणजे थोडंसं जरा कलर चेंज होईल, म्हणजे चांगला कलर येईल. आणि चवीनुसार अजून थोडंसं मीठ टाकले वरून, म्हणजे भेंडीला चांगली वाफ बसेल आणि भेंडी पण चांगली शिजली जाईल मिठाच्या ह्याच्यामध्ये आणि परतली पण जाईन खालच्या साईडने. मी आता काय करते, एक एक भेंडी अशी पलटी करून घेते, कारण सगळ्या बाजूनी चांगली खरपूस अशी भाजली पाहिजे. आणि नंतर मग थोडा वेळ झाकण ठेवायचं, असं बारीक गॅस करायचा आणि त्याच्यावर झाकण ठेवून वाफ घ्यायची, म्हणजे ती शिजली पण जाते आणि चांगली फ्राय पण होती.
तर अशी तव्यावर केलेली भेंडी आहे ना खायला पण खूप छान लागते. म्हणजे बघा आता मस्त झालेली आहे. आता मी ही काढून डिशमध्ये ठेवणार आहे, कारण अशीच जर थोडा वेळ तव्यावर ठेवली ना तर भाज्या कुठल्याही कडक होऊ शकतात. त्याच्यामुळं काय करायचं, भाजी झाली ना लगेच डिशमध्ये काढून ठेवायची, नाहीतर मग ते तवा थंड होत चालतो आणि लगेच भाजी पण कडक होत चालते. मग आता स्वयंपाक झाला तर घरामध्ये तर किती कामं असतात ते तर माहितीच आहे गृहिणीला. तर आता इथं मग भांड्याचा केवढा पसारा पडला होता तो काय तुम्हाला मी दाखवला नाही, पण आता घासायचं काम चालू करते, कारण मग एक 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 असं आवरून घेते ना. आज मला आहे ना सोमवारचा बाजार पण आहे, बाजारात पण जायचं आहे संध्याकाळी, कारण इकडं तर सांगितलं तुम्हाला संध्याकाळचेच बाजार भरतात, तर 5च्या नंतरच चालू होतो बाजार. मग म्हटलं चला बरण्या वगैरे एक अर्धी रिकामी झाली का तीसुद्धा मी घासून ठेवते, नंतर मग त्यात डाळी वगैरे शेंगदाणे काय असेल ती भरून ठेवते, म्हणजे एक खट्या भांडे घासायला जास्त त्रास होत नाही. तर मग भांडे घासून झाल्याच्यानंतर मला पूर्ण किचन क्लीन करून घ्यायची, कारण का त्या दिवशी झाडू वगैरे मारला मी परवाच्या दिवशी, पण आता थोडे थोडे भांडे मी घासणार आहे, कारण एकदम साफसफाई काढायला जमत नाही. त्याच्यामुळे एक एक कोपरा साफसफाईचा काढून घासून घ्यायचं, धुवून घ्यायचं, पुसून घ्यायचं, असं माझं काम चालू असतं थोडं थोडं. तर म्हणलं चला पाणी पण असतं आम्हाला सारखं, त्याच्यामुळं पाण्याचं काय टेन्शन नाही. तर मस्त असे भांडे सगळे घासून घेते आणि पूर्ण किचन आहे ना असं तेलकट झालं आहे, म्हणजे किचनच्या स्टाईल वगैरे आहेत ना तर त्या तेलकट झाल्या तर सगळं उडतं ना, म्हणजे फोडणी वगैरे दिलं ना तर पूर्ण स्टाईलवर जाऊन बसतं, कारण तिकडल्या साईडला गॅसच्या समोर खिडकी नाही, त्याच्यामुळं मग ते सगळं स्टाईलवर जाऊन बसतं, मग ते पण पाहायला काय बरं वाटत नाही. त्याच्यामुळं नेहमीच आता हात फिरणं चालूच असतं पुसणं पासणं, पण असं कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस पूर्ण किचन क्लीन करून घ्यावं लागतं, म्हणजे साबण किंवा आणि साबण मी कुठली वापरते तर विमबारचीच साबण वापरते मी भांड्यांना, तर एकदम चकाचक भांडे पण निघतात. तर ह्या टोकऱ्या आहेत ना, टोकऱ्या म्हणजे कडधान्य वगैरे मी मटकी मूग असं मोड आणायला मी याच्यामध्ये ठेवते. तर आता बाजार आहे आज, त्याच्यामुळं कडधान्याची काय 1-2 दिवस गरज लागणार नाही, म्हणून त्या पण आता घासून साईडला ठेवते. बाजारामधून भाज्या आणल्या ना तेच मग 2-3 दिवसाच्या भाज्या होतात, त्याच्यानंतर मग परत कडधान्य चालू, कारण आठवडाभर काय काय भाजी आणणार आणि काय खाणार ते पण वाटतं. त्याच्यामुळं मध्ये मध्ये भाजी कधी कडधान्य असा माझं भाज्या बनवायचं रुटीन चालू असतं घरात. मग त्याच्यानंतर सगळे आता भांडे मी स्वच्छ करून घेते आणि इथं खिडकीत जाळी ठेवलेली आहे, कारण पाणी पण गळतं सगळं खिडकीमध्ये खाली आणि भांडे पण चांगले कोरडे होते हवेने. आणि मग जेव्हा ते पाणी सगळं हे होईल तेव्हा जाळी खाली ठेवून द्यायची, म्हणजे किचनवर पण पसारा होत नाही आणि आपले भांडे पण चांगले सुकून निघतात हवेने. तर असं कोणी ठेवतं आहे का माझ्या पद्धतीने किचनमध्ये किचनमधल्या खिडकीमध्ये जाळी. तर पहा, माझा एवढं पूर्ण भांड्याची जाळी भरली. आता माठ पण स्वच्छ धुवून घेतला आहे. म्हणजे हे एकदा इथं उभं राहिलं ना, कमीत कमी तास ते दीड तास सगळ्या काम आटपायला लागतच. तर माठ पण असा मोठा आहे, तर उचलताना पण हे होतं, पण मला ती सवय लागली, मी बरोबर उचलून मांडते. आणि नंतर घासणी वगैरे त्याच्यावरची स्वच्छ घासून ठेवायची. माठातलं पण पाणी प्यायला चांगलं लागतं. फ्रीजचं पाण्यापेक्षा, पाणी पिण्यापेक्षा माठातलं पाणी तर खूप भारी लागतं प्यायला. आमच्याकडं काय आता ह्या दिवसामध्ये फ्रीजचं पाणी कोणी पित नाही, कारण माठातलं सगळे पाणी पितात. त्याच्यामुळं माठ आज भरला की लगेच उद्या लगेचच त्याच टायमिंगला बरोबर माठातलं पाणी संपतं. मग स्वयंपाक पण होतो, भांडे पण होतं, माठ पण भरून होतो आणि मग आता किचन पण पुसून घेते. तर किचनवरल्या अशा छोट्या मोठ्या बरण्या आपल्या मिठाच्या, तेलाचं हे सगळं पुसून परत सगळं आवरून हे चालूच असतं नेहमी हात फिरवणं. पण आज म्हणलं थोडंसं किचन चांगलं घासून घेऊ. तर त्याच्यानंतर मग किचनवरचा जो कपडा आहे ना, त्यालाच मी काय करते, साबणाचं पाणी लावते आणि पूर्ण फिरून घेते सगळीकडून, पूर्ण तेलकट पण चांगलं निघतं. तर इथं माझ्या रोजच्या मिठाचा परत मसाला वगैरे, मसाला डबा, तेलाची बॉटल ही सगळं मी ह्या कोपऱ्यामध्ये ठेवते. म्हणजे तिथाली तिथं घ्यायला बरं पडतं, पण तिथं पण सगळं सामान काढून पूर्ण चांगलं क्लीन करून घेते. तर अशी साफसफाई माझी चालू आहे. वरचे स्टाईल वगैरे पण पुसायच्या बाकी आहे आता. आता जिथपर्यंत हात पोहोचेल तिथपर्यंत मी सगळं साफ करून घेणार आहे, साईडचं इकडचं. म्हणजे काय होतं, कॉकरेज वगैरे पण येत नाही. तर ती रोजची साफसफाई तर असतीच, पण अशी महिन्यातून एखाद्या वेळेस साफसफाई करून तिथं मला कॉकरेजचं औषधाचं लावायला लागतं. ते भेटतं लिक्विड एक मेडिकलमध्ये, तर ते लावलं ना अजिबात किचनमध्ये कसलंही कॉकरेज तुम्हाला नजरं पडणार नाही. फक्त साफसफाई करून ठेवायची, खरकाटं वगैरे ठेवायचं नाही. रात्रीचे भांडे चांगले धुवून ठेवायचे, जरी घासायचे राहिले तरी अजिबात येणार नाहीत. कारण मुंबईसारख्या ठिकाणी शहरात कुठं पण आहे ना, किचनमध्ये एवढे कॉकरेज असते, तर आपण असेच भांडे वगैरे ठेवतो, तर तेच आपल्या पोटामध्ये याच्यात जायला भीती असते. त्याच्यामुळं काय करायचं, एक किचनचं ह्याचं जुराळाचं जे औषध असतं ना, ते आणून तिथं लावायचं, एक पण कॉकरेज येणार नाही. कारण मी पाठीमागं टॉयलेट ह्याच्यात सगळीकडे दसऱ्याच्या वेळेस आहे ना किचनचं ते हे लावून घेतले कॉकरेजचं, किचनमध्ये सुद्धा परत बेडमध्ये सुद्धा. नाही तर आमच्या घरात आम्ही राहायला आलो तेव्हा खूप कॉकरेज होते असे. तर एक वर्षभर आम्ही कॉकरेजचं ते हे लावलं होतं, म्हणजे वर्षभर पेस्ट कंट्रोलचं लावलं होतं. 3 महिन्यातून एकदा यायचे ते. तर असे 3 वेळा आले आणि सगळं क्लीन करून दिलं त्यांनी. तर तेव्हापासून आमच्या घरामध्ये एक पण कॉकरेज नाही. आणि जर अशा पद्धतीने किचन वगैरे स्वच्छ ठेवलं ना, तर कॉकरेज अजिबात येत नाहीत. आहे रोजच हे काम, कारण धूळ वगैरे आलेली लगेच पुसून घ्यायची, म्हणजे आपलं किचन पण खराब होत नाही आणि जास्त ताण पण पडत नाही की साफ करताना महिन्यातून एखाद्या वेळेस चांगलं क्लीन करायचं. पण हे वरच्यावर हात असा रोजच फिरणं चालू असतं माझं.
तर मस्त आता किचन पण क्लीन केलं, ह्या बरण्या वगैरे घासल्या होत्या त्या पण आता पालथ्या घालून ठेवते. किचनवरचे तर रोजच प्लेटा वगैरे मी घासून घेते, कारण मला ते आवडत नाही तसं ठेवलेलं खरकाटं. मग एकदम अशी स्वच्छता किचनमध्ये तर मला लागतेच. तर स्वयंपाक आम्ही जेवण वगैरे सगळं आवरून घेतलं होतं. त्याच्यानंतर मग आता मी हे सगळं झाकून ठेवते उरलेला स्वयंपाक. आणि मग आता संध्याकाळी पण मला बाजारात जायचं आहे, कारण सोमवार आम्हाला आठवड्याचाच बाजार असतो इथं सोमवारचा. आधीमध्ये काय मिळत नाही, मिळलं तरी पण चांगलं नाही मिळत. त्याच्यामुळं मग सो बाजारात एकदा गेल्यानंतर सगळं साहित्य घेऊन येतं. तर पहा किती छान असं किचन क्लीन झाले, कुठेही काही घाण दिसणार नाही. आणि हे तर रोजच असतं, पण आज थोडंसं मी सगळं बरण्या वगैरे काढल्या, त्या पण घासून घेतल्या, सगळं जिथं आली तिथं ठेवलं. नंतर माझं आवरून मग मी लादी राहिली होती आता पुसायची. तर मग किचन सगळं आवरून झालं, पटापटा लादी पुसून घेतली. देवपूजा ही सकाळीच झाली होती. तर मस्त अशी लादी पुसून घेते. मॉप पण आहे पुसायचं, पण कपड्याने चांगले निघते. तर मग मी कधी कधी काय करते, कपड्याने पुसिते, कारण सोफ्याच्या पाठीमागं खुर्च्याच्या पाठीमागं आहे ना केस वगैरे धूळ गेलेली असती, ती पण चांगली क्लीन करून घ्यायला लागते. हे खुर्च्या बिडच्या दिवसभर पोरं इथून तिथं तिथून इथं बसतात, मग ते पायाने वगैरे खराब होतात. तर मग सगळीकडून मी असं लादी हातानेच पुसून घेते. थोडंसं त्यात काहीच नाही टाकलं, निरमा पावडर टाकली आणि मस्त असे सुती कपड्याने लादी पुसून घेते. तर पुसता पुसता वरची स्टाईल वगैरे सगळं पुसून घ्यायला लागतं. मग ह्याच कामामध्ये मला 2 ते 2:30 वाजतात. बरं हे काम ठेवून जर असंच बसावं तर ते पण चांगलं वाटत नाही. त्याच्यामुळं सगळं काम झाल्याच्या नंतरच.